RSUPDATEGURU या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आजच्या घडीची अतिशय आनंदाची आणि संच मान्यतेबाबत दिलासादायक अशी बातमी या ठिकाणी आज घेऊन आलेलो आहे. तर नेमकी ही बातमी काय आहे, तर बघा, याच्या अगोदर 15 मार्च 2024च्या संच मान्यतेनुसार इयत्ता पहिली ते आठवीचे बरेचसे शिक्षक हे अतिरिक्त झालेले होते. त्याचबरोबर ज्या शाळेमध्ये 6 ते 8 मध्ये एकूण 20 पेक्षा कमी विद्यार्थी आहेत, तर तेथे 0 शिक्षक मान्य करण्यात आलेले होते. तर आता हा जो नियम आहे याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्या संदर्भातील एक शासन परिपत्रक हे निर्गमित झालेलं आहे. हे शासन परिपत्रक नेमकं काय आहे आणि कशा प्रकारे सर्व शिक्षकांना, सर्व शाळांना याचा दिलासा मिळालेला आहे, हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, नेमकं परिपत्रक काय आहे. तर बघा, विषय जो आहे तो संच मान्यता सन 2024-25 बाबत. आता या ठिकाणी उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भातील क्रमांक 1 शासन निर्णयानुसार सन 2024-25च्या संच मान्यतेमध्ये इयत्ता 6वी ते 8वी गटाकरिता कोणतीही एक इयत्ता असल्यास 10 पेक्षा कमी पट असल्यास व 2 किंवा 3 इयत्ता असल्यास 20 पेक्षा कमी पट असलेल्या शाळेस पदवीधर शिक्षक अनुज्ञेय होत नसल्याने व पूर्वी मंजूर असलेली पदे अतिरिक्त ठरत असल्याने सदर गटास किमान एक पद मंजूर करण्याच्या अनुषंगाने संदर्भाधीन क्रमांक 2 पत्रान्वये शासनास आदेशार्थ प्रस्ताव सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने आपणास खालीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक 1 शासन निर्णयामध्ये 1 ते 20 पटाच्या प्राथमिक व उच्च प्राथमिक इयत्ता 1 ते 5 व इयत्ता 1 ते 8 शाळांकरता किमान एक शिक्षक व तदनंतर दुसऱ्या पदावर आवश्यकतेनुसार सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करण्याची तरतूद आहे. सदरहू तरतुदीच्या आधारे प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेतील इयत्ता 6वी ते 7 किंवा 8वी या गटात किंवा कोणत्याही इयत्तेत 20 पेक्षा कमी पट असल्यास त्या गटासाठी किमान एक शिक्षक अनुज्ञेय करून सन 2024-25च्या संच मान्यता निर्गमित करण्यात याव्यात. तर अशा प्रकारचं शासन परिपत्रक हे उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी निर्गमित केलेलं आहे.